नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला हाय नक्की करा. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 31 डिसेंबर 2025 मध्ये अकलूजमध्ये 355ची आवक, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत दर 1800 रुपये, सर्वसाधारण 900 रुपये जात आहे कांदा. तसेच कोल्हापूरमध्ये 6308ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 2400, सर्वसाधारण 1300 रुपये जात आहे कांदा. तसेच अकोल्यामध्ये 495ची आवक, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत दर 2200, सर्वसाधारण 1100 रुपये. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये 490ची आवक, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत दर 2500, सर्वसाधारण 2000. तसेच खेड चाकणमध्ये 4000ची आवक, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत दर 2300, सर्वसाधारण 1800 रुपये. तसेच साताऱ्यामध्ये 1043ची आवक, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत दर 2200, सर्वसाधारण 1600 रुपये. तसेच कराडमध्ये हलवा कांदा 249ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 1300. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा 56,395ची आवक, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत दर 2700, सर्वसाधारण 1200. येवलामध्ये लाल कांदा 11,000ची आवक, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत दर 2026, सर्वसाधारणमध्ये 1750 रुपये. हे होते 31 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे ताजे बाजार. भेटूया अशा एका लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.